नुकताच या जिल्ह्याचा काही दिवसांपूर्वी पदभार स्वीकारला आहे जिल्हा जेवढा सुंदर आणि शांत आहे ते तेवढं तिथलं गुन्ह्यांचं प्रमाण कमी आहे परंतु कम्युनिटी पोलिसिंगला इथे प्रचंड वाव आहे एकंदरीत आगामी काळामध्ये कायदा व सुव्यवस्था राब राखणे गुन्ह्यांना प्रतिबंध घालणे आणि जे काही गुन्हे घडत आहेत ते अधिकाधिक उघडकीस आणले त्याशिवाय सामान्य माणसाला पोलिस यंत्रणेचा अनुभव जो आहे तो सुखकर असेल असं कॉमन मॅन सेंट्रिक पोलिसिंग घडवून आणण्याचा मला प्रयत्न राहील या जिल्ह्याला आय टी एनिबल डिस्ट्रिक्ट पहिल्यांदा मारफाट घट आहे दृष्टीने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे आय टी डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्टचं ध्येय आहे त्यात पोलिसांच्या ज्या सेवा दिल्या जातात त्या काही सेवांचं देखील आपण या आय टी सर्व्हिसेस मध्ये समावेश करण्याचा प्रयत्न राहणार जेणेकरून एक सुसंवाद चांगला निर्माण होणार ना सामान्य नागरिकाला कुठेही कार्यालयाच्या फिऱ्या घ्यावा लागणार नाही याशिवाय आमच्याकडे जे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम आम्ही चालू केलेली आहे ती संपूर्ण जिल्ह्यात व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम चालू राहणार आणि त्यातून जो काही फीडबॅक येतो त्यानुसार करेक्टिव्ह मेजर्स आपण पुढे घेत त्याशिवाय हा पर्यटन जिल्हा आहे तर पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या चांगला चांगला अनुभव यावा या दृष्टीने पोलिसांचं योगदान जीव राहील या दृष्टीने पर्यटन पोलिसिंगमध्ये देखील सकारात्मक बदल घडून आणण्याचा माझा प्रयत्न